आईसाठी भक्त भक्तासाठी आई, आईसाठी भक्त भक्तासाठी आई, का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? असा कोणता गुन्हा घडला म्हणून धरिशी तू अबोला. असा कोणता गुन्हा घडला म्हणून धरिशी तू अबोला. अबोल्याचे कारण मजला सांगावे आई, अबोल्याचे कारण मजला सांगावे आई. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आईसाठी भक्त भक्तासाठी आई, आईसाठी भक्त भक्तासाठी आई, का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आम्ही सारी तुझीच बाळे, माया मोहाचे टाकिले जाळे. आम्ही सारी तुझीच बाळे, माया मोहाचे टाकिले जाळे. त्याच्यामधून तूच आम्हा काढणार ग आई, त्याच्यामधून तूच आम्हा काढणार ग आई. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आईसाठी भक्त भक्तासाठी आई, आईसाठी भक्त भक्तासाठी आई, का ग अंबे रागावलीस बोलणार का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? तुझा महिमा कळला नव्हता, अज्ञानपणा अंगी होता. तुझा महिमा कळला नव्हता, अज्ञानपणा अंगी होता. त्याच्यामुळे संसारात गुंतले आई, त्याच्यामुळे संसारात गुंतले आई. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आईसाठी भक्त भक्तासाठी आई, आईसाठी भक्त भक्तासाठी आई, का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? तुझा महिमा कानी ऐकला, धावून आले तव चरणाला. तुझा महिमा कानी ऐकला, धावत आले तव चरणाला. तारी किंवा मारी आता तूच ग आई, तारी किंवा मारी आता तूच ग आई. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आईसाठी भक्त, भक्तासाठी आई, आईसाठी भक्त, भक्तासाठी आई. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? रागमणीचा सोडून द्यावा, दर्शनाचा लाभ द्यावा. रागमणीचा सोडून द्यावा, दर्शनाचा लाभ द्यावा. दर्शन घेऊन वेडी रमा लागली पायी, दर्शन घेऊन रमादाशी लागली पायी. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आईसाठी भक्त, भक्तासाठी आई, आईसाठी भक्त, भक्तासाठी आई. का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? का ग अंबे रागावलीस बोलत का नाही? आई तुळजा भवानी माता की जय, रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, सद्गुरु माई महाराज की जय.